27 आणि 30, 27 आणि 30. जवळजवळ सांगितलं तुम्ही, लांब लांब. चलो चला, फिरत राहा.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
चला, शोधा कोण आहे. 27 30, 27 30, 30 30, 27 30. अहो, पळा ना, पळा पटकन, पळा पटकन. एक मिनिट, थर्ड मेंबरने काहीच करायचं नाही, थर्ड मेंबरने. चला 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 चला.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
लांब लांब घ्या.
5 आणि 20.
5 आणि 20. चलो, तुम्ही थांबून जा.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
बदला बदला जागा बदला.
घ्या. थोडं जवळ या, या जवळ या थोडं, या इकडे थोडं जवळ या, थोडं जवळ या, जवळ या, या जवळ या. हा, चला घ्या, पुढचं घ्या, घ्या. बदला बदला जागा बदला.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. 32 आणि 39.
32 39. चलो ठीक आहे.
32 आणि 39. 32 आणि 39. 32 आणि 39. 32 39.
32.
39.
32 39. Shewale sir, त्यांना लांब जाऊ द्यायचं होतं.
बरं, चला सर, घ्या. चलो, थोडे राहिले आता, दोन चार नंबर बाकी. चलो, 43 लिहा, लिहा, 43 लिहा. चलो, आवाज.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
जागा बदला.
41 43.
41 43.
फिरा सर, फिरा. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
41 43.
43.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. सर, आता फक्त एकच नंबर शिल्लक राहिला, 42. एक नंबर पण झालेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, हे तर पूर्ण करा.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
कोण? 41 43.
1 आणि 42.
इथे झालं.
1 आणि 42.
1 आणि 42. एक झालेला. 1 आणि 42.
झाले सगळे? नाही ना, काही इथं नंबर नाही आला. हे कोण बाकी आहे ना सर? बाकी, बाकी, चलो.
एकच राहिलेला आहे.
बाकी.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. 16 आणि 28.
चलो.
हा, 16 28.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदलली
संपला विषय.
आणि जागा बदलली.
मी एंडच केले सगळे.
बदलली बदलली जागा बदलली.
संपला विषय.
तुम्हाला खेळायची
इच्छा होती.